मी ट्रॅप न्यूज एक्सप्रेसमध्ये आज मी ढोकी गावात आलेलो आहे आणि ढोकी गावामध्ये एक भटक्या मुक्त जातीचा एक काय पालं बघितले मी. ती भटक्या मुक्त जातीमध्ये सय्यद नावाची एक मोमेडियन मुसलमान समाजामध्ये एक सय्यद जालना जिल्ह्यामधली आज अंबड तालुक्यातले झोपडपट्टीमध्ये राहतात आणि एक रशीद भाई आपल्या संगत आहेत, ते खेळ करतात आणि खेळ करून जे त्यांचे पोट जगतात आणि पोट जगण्यामध्ये अनेक अडचणी येतात. आज राहण्याला जागा नाही, घराला घर नाही, कुटुंबामध्ये व्यवसाय नाही, आज यांच्या लहान मुलं शिक्षण नाही, त्यांना घर नाही. त्यांच्याशी आपण एक थोडीशी चर्चा करूया. सर, आपल्याबद्दल काय वाटतं आपला भाऊ?
काही नाही बघा, आता आमच्यापाशी बघा काय घरदार तर काहीच नाही, लेकराला शिक्षण बी नाही, नोकरी चाकरी तर काय लागत नाही. जेव्हा खेळ करावा तो पोट भरावा, तसं चिंदीच्या पालामध्ये आहेत, त्याच्यात पाणी जाते वाहून, पाणीमध्ये जाऊन झोपतात लेकरं बाळ. सरकार लोकांनी काय करावं की गरीब गरिबाला बाई घर देवा, जागा देवा, त्याचं एक छोटंसं घर बांधून दिले तर लेकरं बाळ जगतील, लेकरं शाळेमध्ये जातील.
तर तुमचं मूळ गाव कुठलं?
मूळ गाव आहे आमचा रवना पराडा.
रवणापडामध्ये आपली लोकसंख्या किती आहे?
हा लय आहेत की आमचे दोनशे पाल आहेत तुमचे लोक.
दोनशे लोकांची घर आहे तिथं.
हा दोन पा पाल पाल सात आठ घर लोकांना आलेले आहेत, बाकीचे लोकांना आले नाही, आले आणि वापस चालले गेले, आले आणि घरकुल वापस गेले.
पाला आहे का पक्की घर आहे? म्हणजे सरकारचं तुमच्यावर लक्ष नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे.
लक्ष काय लक्ष नाही त्याच्यावर, आमच्याकडे काय लक्ष नाही. आले घरकुल आणि वापस गेले. आणि कुणाला
मग तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक आहे म्हणून असं तुमच्याकडे,
महाराष्ट्राचे नागरिक सत्तर वर्षे ऐंशी वर्षाचे नागरिक आहे, तो जन्म झालेला भूमी आहे, आज पंजे वारून गेलेले हित आहेत.
मग तुम्हाला बरं तुम्हाला असं न्याय काय मिळत नाही?
काय मिळते देवालाच माहिती बघा, आम्ही काय केलं असेल काय नाही, सरकारचा काय गुन्हा काय झाला असेल तर त्याच्याकडे रोखलेले सगळं.
आज एकोणीसशे सत्तेचाळीस ला देश स्वतंत्र झाला, तुम्हाला स्वतंत्र कधी मिळणार?
आता केव्हा भेटते ते सरकारलाच माहिती. आता आम्ही तर बोलून बोलून थकले, चौकात जाऊन थकलेले आहेत. आता आमच्या इथे काय व्हायला लागलं नाही,
हे दादा काय म्हणत? हे दादा पुढं काय म्हणला तुम्ही?
काय घरकुल काय येत नाही काय नाही, तर आलेले बी मागे चालले जातात. असं तर मी कौपर्यंत फिरावा असा.
घरकुल असून सुद्धा तुम्हाला माघारी जातात,
हा, मागे जातात.
माघारी जातात माघारी.
म्हणजे तुम्हाला सोयी कशाचीच नाही.
हम्म
कशाच नाही, फक्त हे झोपड्या भल्या आणि आम्ही भले आहेत फक्त बस.
म्हणजे मुलं तुमची शिकतात का?
कशाला शिकतील साहेब, पैसा नसतील तर ते बसून काय खातील? तिथून नोकऱ्या नाही, चाकऱ्या नाही, काम नाही. दर्गा छोटीशी दर्गा आहे ती रवना पराडीची दर्गा छोटीशी आहे, त्याच्या व्यापार मुसलमानाचे आहेत ते.
हा,
आम्हाला काय असे राहायला चिंदीचे पाले, कुणाचे एक एक पलाट घेतलेले, कुणाला हाय पलाट आणि कुणाला नाही पलाट. मग त्याच्यावर घर बांधायचं काही आता येईल तवा येईल तवा येईल. पंधरा वर्षापासून बघू लागलो, वीस वर्षापासून बघू लागलो, अजून घरकुल आले नाही. पाच सहा लोकांचे घरकुल आलेले आहेत, कोणी शिकलेलं नाही.
तुमच्या एवढं शिकलेलं कोण आहे का?
आष्टीवाला पोरगा शिकलेला एक आहे त्यांच्याकडं.
शिक्षण काय झालं त्याचं?